जय शिवराय मित्रांनो, आपण ठाणे जिल्ह्यात असलेला माहुली किल्ला, माहुली किल्ल्यावर आपण जाणार आहे आज. आणि माहुली किल्ल्यावर आपल्याला प्रशस्त असं जे काय बांधकाम बघायला भेटेल आपल्याला स्टार्टिंगला आणि तटबंदी. त्यानंतर आपण जाणार आहे महादरवाजात, महादरवाजातून आपण जाणार आहे पळसगडाकडे आणि त्यानंतर आपण जाऊ आपण कल्याण दरवाजा आणि हनुमान दरवाजा या ठिकाणी आपण जाणार आहे. तर चला मग आपण ट्रेकला सुरुवात करू. मग बघतो आपण फॉरेस्टचं गेट आहे, या ठिकाणी आपल्याला पावती फाडून आणि मग आपण ट्रेकिंगला सुरुवात करायचं आहे.
हा?
पावती फाडणं का गरजेचं आहे, कारण या ठिकाणी आपण येतो, या ठिकाणी आपली नोंद होते आणि कधी अशी परिस्थिती हो येऊ शकते की आपल्याला मदतीची गरज लागेल. मग या वेळेस हे फॉरेस्ट अधि अधिकारी आपली मदत करतात. त्यामुळे या ठिकाणी एंट्री करून प्रत्येक किल्ल्यावर एंट्री करूनच आपण पुढे ट्रेकिंगला सुरुवात करायची आहे. या ठिकाणी छान असं आहे फोटो काढण्यासाठी एक चांगली जागा आहे. आज आहे महाशिवरात्र. आपण शिवरात्रीच्या दिवशी माहुली किल्ल्यावर चाललो आहे आणि या किल्ल्यावर छान असं महादेवाचं स्थान, असं शिवलिंग आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून आपण ही जंगलातली फुलं आपण त्यासाठी जमा करतो.
जवळजवळ आता टाईम झालेला आहे, एक्झॅक्ट अकरा वाजलेत आणि नऊला आम्ही ट्रेकला सुरुवात केली होती. बऱ्यापैकी आता मी ना पंधरा ते वीस मिनटात आहे ना आपण महादरवाजात असू. या उन्हाळ्याच्या वातावरणात जरा अशा भागात काळजी घ्यायची, असं स्लिप व्हायचं शक्यता भरपूर असते अशा ठिकाणी. त्यामुळं हे पॅचेस आहेत ना खूप सावधरित्या आपल्याला पार करायचे असतात. त्यामुळं अशा ठिकाणी शक्यतो जे काही गायडन्स नसेल तर फोटोग्राफी व्हिडिओग्राफी आपण बंद ठेवावी. हे पॅच बघू शकतो आपण कसे आहेत. आता असं आपण माहुली गावातून बरोबर या उंटाच्या मानेपर्यंत येऊन पोहोचलो आहे. हीच ती उंटाची मान आणि इथून लगभग पंधरा मिनिटात आपण किल्ल्यावर असू. मित्रांनो, आता आपण जवळजवळ आहे ना शिडी आणि त्यानंतर तटबंदी बघितली, भगवा ध्वज बघितला. ते थोडं पार करून आल्यानंतर तुम्हाला एक जागा दाखवतो. हे बघा, छान असं पाण्याचं टाका आपल्याला इथं पाहायला भेटतंय. हे भलं मोठं असं हे पाण्याचं टाका आपल्याला स्टार्टिंगला जो रूट आहे आपला त्या रूटला आपल्याला दिसतं. काही थोडीफार माती वगैरे पडलेली आहे आणि पाणी नॉर्मल पाय वगैरे धुण्यासाठी ठीक आहे, पिण्याचं पाणी नाही येते. चला आता इथून आपण महादरवाजात जाऊ. चला आता आपण बघतोय या ठिकाणी पाटी लागलेली महादरवाजाकडे. हा रूट आपण कंटिन्यू करायचा आहे, पुढं उतार आहे आणि खालीच आपल्याला महादरवाजा पाहायला भेटतो. ओके, तर चला मग आपण महादरवाजाचं व्ह्यू बघू. मित्रांनो, आपण महादरवाजात छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मूर्ती आहे त्या ठिकाणी आपल्याला शिवलिंग पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी आता आपण पोहोचलो आहे आणि आज महाशिवरात्री असल्याकारणाने आपण महादेवाचं दर्शन घेऊन सोयीस्कर अशी पूजा करून आपण पुढचं महादरवाजा बघणार आहे आणि नंतर आपण कल्याण दरवाजाकडे जाणार आहे.
जय शिवराय. आता आपण माहुली किल्ल्याच्या महादरवाजात ही जी पायवाट आहे ही शिवकालीन आपण त्या ठिकाणी त्या या वाटेचाच वापर व्हायचा. आणि याच्या बाजूला आपण तटबंदी बघतोय. ही पूर्णतः तटबंदी साबूत आहे. हा आपल्याला बुरुज दिसतोय आणि हा एक आणखीन समोर बुरुज. आणि दरवाजाची जी काय बांधकाम पद्धती, गोमुखी दरवाजा या ठिकाणी पण आपल्याला माहुली किल्ल्यावर दिसतोय. अशी ही पद्धत आहे या ठिकाणची. हे बघा, सुंदर अवस्थेत असे इथं माकडे पण आहेत. आणि या साईडला पण, या बुरुजाच्या पूर्ण साईडला तटबंदी आपल्याला शिवकालीन तटबंदी जशीच्या तशी साबूत दिसते. आणि सहसा आता हा मार्ग वापरत नाही आहे, त्याच्यामुळे आपण काय केलं आहे, वरतून आलो महादरवाजातून, तिथे आपल्याला शिवलिंग पाहायला मिळालं. त्याच्यानंतर इथे वरती या बुरुजावरच छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ती बघितली आपण. आणि आता आपण या दरवाजाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी आपण खाली उतरलो आहे. आणि आता आपण इथं बघूया की या ठिकाणी हे बुरुज बघा, जी काय तटबंदी आहे इथं पूर्ण वन पीसमध्ये दगड आहे आणि त्याच्याच बाजूने ही तटबंदी बनवली गेली आहे. आता तसं बघितलं तर हा गोमुखी आकाराचा हा महादरवाजा. तर ह्या दरवाजात बघू शकता तुम्ही सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. पूर्ण चारही साईडने चौथऱ्याला नक्षीकाम करून ही पहारेकऱ्यांची जागा दिलेली आहे या ठिकाणी आपण बघतोय. आणि दरवाजाला सुद्धा असा मोल्डिंग्स टाईप नक्षीकाम करूनच हा पूर्णतः बनवलेला आहे. इथे वरती कमान होती, ती काळाअभावी पडक्या अवस्थेत आहे. आणि याच ठिकाणी आपल्याला हे एक शिल्प दिसतंय, हे आहे शरभाचं शिल्प. हा त्या काळी एक प्राणी होता शरभ म्हणून. आणि येथे भग्नावस्थेत एक आणखीन एक शिल्प दिसतंय. आणि येथे पण या दगडावर आपल्याला एक नक्षीकाम केलेलं काहीतरी शिल्प आहे ते बघतोय. या दरवाजाची आखणी बघा, साईडला डिझाईन्स बनवले. या ठिकाणी पाण्याचा प्रवाह खालून जाण्यासाठी एक रस्ता बनवला आहे. अशा प्रकारे दरवाजाचं काम आपण क्रॉस करून पुढे जातोय तर आपल्याला देवड्या दिसतात, एक, दोन आणि तिथे आहेत तीन देवड्या आहेत. तीन देवड्या त्या ठिकाणी आहेत. आणि परत राईटला टर्न होऊन आपला दरवाजा गडाच्या वरती नेतो जिथे शिवलिंग आहे. हे बघा, या ठिकाणी आपल्याला तीन देवड्या दिसतात.
इथून आपण वरती जेव्हा जातो तेव्हा आपण जे काय वरतूनच आपण खाली गेलो, कारण तो महादरवाजाचा रस्ता सध्या बंद आहे. या ठिकाणी शिवलिंग आणि महाराजांचं स्मारक. अशा पद्धतीने आता आपण महादरवाजा एक्सप्लोअर केला आहे. आता आपण जाऊया थेट इकडे आहे आपल्याला या शिवलिंगाचं हे महादेवाचं स्थान. इथूनच राईट साईडला आपल्याला पळसगडाकडे जाता येतं आणि इथून सरळ वरती गेले की पुन्हा एक राईट मारायचा, तेथून आपण भंडारगडाकडे जातो. म्हणजे लगतच तिथं आपल्याला हनुमान दरवाजा आणि कल्याण दरवाजा हे दोन स्पॉट बघायला मिळतात. बाकी अजून पुढे गेलं तर नवरदेवाचा नवरा नवरीचे सुळके ते आपण बघू शकतो. आमची मंडळी वगैरे ट्रेकर्स नवीन आमच्या जवळपास गावातले आमचे ट्रेकर्स हे आम्हाला भेटलेत. अशा प्रकारे आता आपण पुढे जाऊया.
इथंच काम असं
भंडारगडाकडनं आपण जो प्रवास करतोय त्या ठिकाणी आपल्याला रस्त्यालाच मेन रोडलाच दोन विरगळी दिसतात. आता आपण मेन रोडला न जाता इकडे लेफ्टला जाऊया. थोडंसं आपल्याला वास्तू दिसते, म्हणजे हा राजवाडा दिसतो आपल्याला. बेस्ट स्ट्रक्चर आहे तो आपल्याला बऱ्यापैकी साबूत दिसतोय या ठिकाणी.
पूर्ण वाट लागली पण त्याची.
आणि चौथरा जो बोलतात ना, पुण्यराज सदर असं हे या ठिकाणाला नाव दिलं आहे. वाटी जुनी झालेली आहे पण बऱ्यापैकी हिचं बेस्ट कॅम्प आहे ना, तो स्ट्रक्चर आहे तो साबूत आहे. जय शिवराय मित्रांनो, या ठिकाणी माऊलीला ट्रेक करत असताना बरेचशी आमच्या आजूबाजूच्या गावातली ट्रेकर्स मंडळी आम्हाला दिसली. आपण त्यांची जरा ओळख करून घेऊया.
अजय मागे, भोईरगाव. मोहन भोईर, भोईरगाव.
नितेश भोईर, कल्याण.
निलेश फुलजले, भोईरगाव. नितेश जोगारी, पडघा.
जय शिवराय. सुभाष सुर्वे, टिटवाळा.
जय शिवराय. संजय गणगाव, पडघा.
करण निश्चित वासिंद.
गाव आहे तुला? नाही ना, <laughs> सोडून दिलंय.
हा मग भाऊ विषय का आपला.
ओके, चला तर मग आता या आपण राज सदरेपासून पुन्हा आपण पुढे प्रस्थान करूया. आपल्याला जायचं आहे माहुलेश्वराच्या मंदिरावर.
माझी खाजी का मुद्दा यांची जाऊ.
चला आता आपण ही जागा बघतोय. या ठिकाणी
मोडली दिलं पण.
काय ते विरगळच बोलतो. फायनली आपण जेव्हा कल्याण दरवाजाकडे जात असतो तेव्हा अर्ध्या रस्त्यावर आपल्याला हे माहुलेश्वराचं छप्पर नसलेलं हे मंदिर आपण या ठिकाणी बघतोय. आणि याच्या समोरच आपल्याला भला मोठा असा पाण्याचा तलाव, आता पाणी नाही आहे त्याच्यात ना, हा पाण्याचा तलाव त्या काळी वापरला जायचा. याची पण तटबंदी आपल्याला थोडीफार दिसते.
तिथूनच आपल्याला पुढे जायचं सर.
डोंगरावरती आलं तर डोंगर चढाच लागणार मित्रा. हा निसर्गरम्य एक नियम आहे.
काढली का नाही? कोणी मी काढले.
याचा व्हिडिओ मी युट्यूबवरून घेणार करून करून
एडिट करू आपण,
क्रॉप करून करून क्रॉप करून करून.
जिथं तिथं पडत असतो.
मला पडायची खूप आवड आहे.
आता आपण आहे या शिडीजवळ, कल्याण दरवाजाच्या भंडारगडाकडे जाताना ही शिडी लागते आपल्याला. बऱ्यापैकी चांगली शिडी आहे, त्याच्यामुळं काही रिस्की नाही, आरामात आपण चढू शकतो.
खाली बघू नको. अभ्या ये. याचे पण काढ, याचे पण काढ. ते दगडी पण काढले.
आता आपण काय केलं, हा व्ह्यू बघितला आहे, पिवळी एरिया, समोरच वजीर दिसतोय.
जाम भारी व्ह्यू आहे काय, एवढी कारगर हवा येते ना, जामच भारी.
ओके ठीक आहे, हीच पायवाट पकडून आपण कल्याण दरवाजात आपण पोहोचतोय.
असं वाटतं की स्वर्गात आलोय.
समोरच कल्याण दरवाजा आहे.
तुम्हाला झलक दाखवा कल्याण दरवाजाची.
मित्रांनो, आपण आता या स्पॉटपर्यंत आलेलो आहे, जिथे कल्याण दरवाजा म्हणून एक पाटी आहे या झाडाला आणि ही पायवाट दिसते आपल्याला. या पायवाटेने आपल्याला खाली उतरायचं आहे. खाली गेल्यानंतर प्रशस्त असं आपल्याला थोडंसं बांधकाम बघायला भेटेल आणि तिथूनच कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत त्या आपल्याला बघायच्या आहेत. चला तर मग आपण आता पुढचा प्रवास करूया. आता आपण बघितलं या पायवाटेने आपण खाली आलो ना का आपल्याला प्रशस्त अशा पायऱ्या दिसतात आणि ताबडतोब आपल्याला दृष्टीस पडतं ते छान असं थोडीशी तटबंदी, जी दरवाजावरची तटबंदी असते ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. फायनली आता आपण या ठिकाणी पोहोचलोय. येथूनच आपल्याला थोडासा जो पॅच आहे तो रॅपलिंगच्या सहाय्याने उतरायचा आहे, पण तिथं दोर वगैरे बांधलेला आहे, आपल्याला काही एक्स्ट्रा आणायची गरज नाही, पण आणलं तर उत्तम आहे.
मस्त व्हिडिओ काढायला पण तिथं खाली दोरीवर तिथपर्यंत पायऱ्या आहे तिथपर्यंत.
गेले का?
हम्म.
तो प्रोफेशनल
ये ना रे.
अरे काय तो चालत चालत नीट. मग त्याला जाऊ दे पाहिजे, नंतर आपण बघू.
येतो का?
काय नाही वाटत एवढं.
येतो.
तो प्रोफेशनली
अरे एवढं आलो ना का एकदम सोपं आहे.
काहीच नाही रे. येऊ का रे?
फक्त तुम्हाला हा पॅच सांभाळायचा, एवढा एकदम सोपं आहे.
चढताना माझी निशान मी उतराला उतर.
आता जस्ट मी रोपच्या सहाय्याने जवळजवळ इथपर्यंत आलो. हा बेस कॅम्प आहे.
आणि हा बेस कॅम्प, इथून आपल्याला साबूत शिवकालीन प्राचीन पायऱ्या आपल्याला कल्याण दरवाजा पाहायला मिळतात. तर सुंदर अशी थंड हवा पाहायला मिळते आपल्या इथं, जबरदस्त वातावरण आहे. आता या दोन दोन फुटाच्या जवळजवळ स्टेप आहेत त्या आपल्याला आहे ना एकदम जीर्ण झालेल्या आहेत, त्याच्यामुळं सावधरित्या आपल्याला त्या स्टेप बाय स्टेप खाली उतरायचं आहे. बऱ्यापैकी याचा वापर नसल्यामुळं या कल्याण दरवाजात आपण हवेचा आवाज घेऊ शकता. जरा नॉईस बघा, बघितला, एवढी तुफान हवा या ठिकाणी आपल्याला गोलाकार फिरून कल्याण दरवाजात आपल्याला हवा अनुभवायला मिळते. आणि खरोखर या ज्या एवढ्या स्लिपरी पायऱ्या झाल्या आणि त्याच्यावरचे छोटे छोटे जे दगड आहेत वरतून आलेले, त्यांच्यामुळे ना या पायऱ्या खरोखर रिस्की झालेल्या आहेत. पण सावधगिरी बाळगत आपण ज्या आधी बांधलेल्या रोपच्या साहाय्याने या स्टेपपर्यंत येऊन पोहोचतो. आणि इथेच आपण बघू शकतो हा कल्याणचा एंड, म्हणजे याच्या खाली जी पायऱ्या आहेत त्या एकदम निमुळत्या झालेल्या आहेत. याच्या ठिकाणी आपल्याला इथे क्लाइंब केलेले हुक्स वगैरे दिसतात, इथून रस्सी बांधून आपण खाली पोहोचू शकतो. खाली आपल्याला तो सूर्यप्रकाश दिसत असेल, पण या कल्याण दरवाजाच्या पूर्णतः एवढा पॅसेज हा कातळात खोदून काढलेला आहे. हा पॅच आहे ना, हा आपण पार करत असताना इथं आहे ना सूर्याचा एकही किरण आपल्याला अंगावर येताना दिसत नाही. जेव्हा आपण खाली जातो ओपन स्पेसला तेव्हा आपण बघतो की खरोखर कल्याण दरवाजाची निर्मिती कशी आहे बघा. इथूनच आपल्याला पुन्हा या पायऱ्या चढून वरती जायचं, कारण आपण आता रॅपलिंग पॅचेसचे काही साहित्य सोबत आणलेले नाही, त्याच्यामुळे आपण खाली जाणार नाही. जागोजागी या ठिकाणी क्लाइम्बचे हुक्स वगैरे स्टीलचे लावलेले, ते एक चांगले आहे की बाबा तुम्ही रोप आणा आणि खुशाल या निसर्गाचा, या इतिहासाचा प्रत्यक्षात अनुभव घ्या. अशा प्रकारे आपण माहुली किल्ल्याचं हे जे काही कल्याण दरवाजा आपल्याला दाखवायचा होता त्यासाठी आपण या ठिकाणी उतरलो आणि जवळजवळ दहा ते पंधरा जण आमच्यासोबत नवीन मित्र झालेत. त्यांच्यातल्या एकाने धाडस केला, पण तो आपल्याला दिसतोय वरती रोपच्या तिथंच उभा आहे आणि मी एकटाच खाली आलो. तो बोलतो बस आता पुढे नाही जाऊ शकत. अशा प्रकारे आपण हा कल्याण दरवाजा एक्सप्लोअर केला. पुन्हा आता आपण वरती चढूया.
त्या चॅनलचं नाव बी सांगणार आहे.
Trekker Krishna Bagade.
Bagade trek.
अशा प्रकारे आपण गडाचा पश्चिमेचा भाग जो काय आपण नवरा नवरी स्पॉट या स्पॉटपर्यंत आपण पोहोचलोय. इथे सुंदर असा भगवा आपल्याला दिसतोय आणि अशीच एक मोठी दरी आणि आपण पोहोचतोय, फायनली आपण पोहोचतोय या स्पॉटवर.
जय शिवराय. आता आपण ज्या ठिकाणी आलो आहे, हा भला मोठा दिसतोय तो आपल्याला खालून एकदम छोटा दिसतो, पण आता मोठा दिसतोय तो बोलतात नवरा, आणि इकडे आहे तो ब्राह्मण आणि पलीकडे छोटीशी दिसते ती नवरी. असे दंतकथा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि हा हे जे सुळके आहेत, भंडार दुर्ग एक दोन, त्यानंतर तिकडे पलीकडे आपल्याला वजीर सुळका दिसतोय. खरंच एवढा डेंजरस पॅच आहे हा, त्यामुळं आपण हा दगड आहे याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नये. अशा प्रकारे आपण सर्व काही बघून झालं आहे आणि आपण पुन्हा परतीच्या वाटेला अशा प्रकारे आपले सर्व ट्रॅकर्स भगव्या ध्वज आपल्या भगव्याला मानवंदना देऊन आपण पुन्हा
छत्रपती शिवाजी महाराज की नीट घे ना.
जय.
बुलेट आहे का रे?
तुला.